नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक निलेश भाग्यवंत आपल्या प्राध्यापक निलेश भाग्यवंत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर बघा, आपल्या यूट्यूब चॅनलचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि आपण 11वी 12वी कॉमर्सच्या सिलेबस संदर्भात डेली रोज एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर बघा, या आपल्या व्हिडिओमध्ये काय असणार, 11वी कॉमर्सचा पूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार आहे. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये 11वीच्या अकाउंट या विषयाचा पहिला चॅप्टर सुरू करणार आहे. तर या व्हिडिओच्या पहिल्या चॅप्टरच्या टॉपिकमध्ये आपण बुक किपिंग म्हणजे काय, बुक किपिंगची व्याख्या, बुक किपिंगचे वैशिष्ट्ये, बुक किपिंगचे महत्त्व व तसेच बुक किपिंगचे उद्दिष्टे काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर बघा, सर्वात प्रथम इव्होल्युशन ऑफ अकाउंटिंग, लेखांकनाची उत्क्रांती कशी झाली. तर बघा, भारतामध्ये evolution of accounting in India, भारतामध्ये बघा ड्युरिंग चंद्रगुप्त मौर्य, म्हणजे ज्यावेळेस चंद्रगुप्त मौर्यांचा कार्यकाल होता त्या कार्यकालामध्ये एक मिनिस्टर होता, म्हणजे एक मंत्री होता, त्याचं नाव काय होतं, कौटिल्य. त्याने काय केलं होतं, एक पुस्तक लिहिलं होतं ज्याचं नाव काय होतं, अर्थशास्त्र. तर कौटिल्यने काय केलं होतं, अर्थशास्त्र नावाचं पुस्तक लिहिलं होतं आणि त्यालाच पुढे चालून काय म्हणलं जाऊ लागलं, देशीनामा या नावाने त्याला ओळखलं जाऊ लागलं. तर बघा, त्यावेळेस काय व्हायचं, अकाउंटिंग डन बाय एजंट, म्हणजे पूर्वीच्या काळी अकाउंटिंग काय केली जात होती, एजंटच्या म्हणजेच प्रतिनिधींच्या सहाय्याने केली जायची. म्हणजेच कोणते प्रतिनिधी, जे काय करत होते, who manage properties of wealthy people, अशा एजंटच्या सहाय्याने अकाउंटिंग केली जायची की जे काय करायचे, जे काय वेल्थी पीपल आहे, जे श्रीमंत किंवा संपत्ती सांभाळणारे बिझनेसमॅन आहे, व्यावसायिक आहे, त्या लोकांची जे लोक प्रॉपर्टी म्हणजे संपत्तीचे व्यवस्थापन करतात ते लोक काय करायचे, अकाउंटिंग तयार करायचे. मग त्यांनीच काय केलं होतं, 12व्या शतकामध्ये debit and credit found in 12th century itself, म्हणजे त्यांनीच काय केलं होतं, पुढे चालून 12व्या शतकामध्ये डेबिट आणि क्रेडिट म्हणजेच नावे आणि जमा काय केली होती त्यांनी, त्याची सुरुवात केली होती. तर हे झालं भारताच्या संबंधी. आता बघा, जगभरामध्ये अकाउंटिंगची सुरुवात कशी झाली, तर इसवी सन 1494 म्हणजेच in the year 1494 Luca di Borgo Pacioli हा एक इटालियन मर्चंट होता. म्हणजे कोण होता? हा एक इटालियन व्यावसायिक होता, व्यापारी होता. त्यांनी काय केलं? Double entry book keeping system सुरू केली होती. काय केली त्यांनी? सर्वात प्रथम double entry book keeping system सुरू केली. तर बघा, अशा प्रकारे इटलीमध्ये आणि भारतामध्ये काय झाली, अगोदर अकाउंटिंग म्हणजे लेखांकनाला सुरुवात झाली. मग त्यानंतर काय झालं बघा, औद्योगिक 19व्या शतकामध्ये काय झालं, औद्योगिक क्रांती झाली आणि औद्योगिक क्रांती झाल्यामुळं मोठमोठ्या उद्योगांना काय मिळाली? चालना मिळाली. संयुक्त स्कंद प्रमंडळ जे आपण म्हणतो जॉईंट स्टॉक कंपनी, त्यामध्ये ते काय झाले, मोठमोठे उद्योग विलीन झाले आणि व्यावसायिक आणि त्याचे जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी जे काही डेली ट्रान्झॅक्शन आहे, व्यवसायाच्या रोजच्या दैनंदिन जे काही व्यवहार आहेत ते व्यवस्थितरित्या सांभाळण्याची जबाबदारी भासू लागली. कशामुळं? तर व्यावसायिकांना तोटा झाला नाही पाहिजे, परत जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांच्या संपत्तीचे हिताचे संरक्षण झालं पाहिजे. म्हणून रोजची रोज जे काही बुक आहे, जे काही अकाउंटिंग आहे ती मेंटेन करण्याची सुरुवात झाली. तेव्हापासूनच काय झालं, बुक किपिंग अँड अकाउंटन्सीला म्हणजेच त्याला काय म्हणता येईल, बुक किपिंग अँड अकाउंटन्सीचा उदय झाला. म्हणजे तेव्हापासूनच काय झाले, लेखांकनाची सुरुवात जगभरामध्ये झाली. तर बघा, तर कशी झाली अकाउंटिंगची सुरुवात? बघा, पहिल्यापासून अकाउंटिंग कोण करत होता अगोदर? Agent. Accounting done by agents. कोणते प्रतिनिधी करायचे, जे काय करायचे, प्रॉपर्टीज काय करायचे, मॅनेज करायचे. कोणाची? वेल्थी पीपल, जे काही मोठमोठे व्यावसायिक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांची प्रॉपर्टी जे लोक, जे एजंट मेंटेन करत आहेत, मॅनेज करत आहेत, ते एजंट काय करायचे, अकाउंटिंग अगोदर करायचे. मग त्यांनीच काय केलं, 12व्या शतकामध्ये, 12th सेंचुरीमध्ये डेबिट आणि क्रेडिट ची निर्मिती केली. हे झालं भारतामध्ये. आणि इटालियन मर्चंटनं काय केलं, 1494 मध्ये लुका दी बर्गो पॅसिओली यांनी काय केली, double entry book keeping सिस्टीमची सुरुवात केली. आता याच्यानंतर बघा, आपण पाहणार आहेत meaning of book keeping आता पुस्तपालनाचा अर्थ बघा, काय पुस्तपालनाचा अर्थ? आपण जे काही बुक किपिंग म्हणतो बीके, त्याचा अर्थ काय? बघा, book keeping means recording of the business transaction in the books of accounts in a systematic way. तर बघा, बुक किपिंग म्हणजे काय? तर recording of the business transaction in the books of accounts in a systematic way. तर काय करायचंय, जे काही व्यवसायाच्या व्यवहार आहेत किंवा व्यवसायाचे जे काही ट्रान्झॅक्शन आहेत त्या काय करायचे, सिस्टमॅटिक पद्धतशीर काय करायचे, मेंटेन करून ठेवायच्या रोजची रोज. त्याला काय म्हणतो आपण? पुस्तपालन असं म्हणतो. All the monetary transactions are recorded date wise for accurate business result from such records at the end of accounting year. बघा काय सांगितले की all the monetary transactions are recorded date wise, जे काही सर्व पैशाचे स्वरूपाचे जे काही व्यवहार आहेत ते काय केले जातात, डेली डेट वाईज तारखेनुसार काय केले जातात, अचूक नोंदवले जातात. कशासाठी? जो काही व्यवसायाचं आर्थिक वर्ष आहे, आर्थिक वर्ष कधी संपतं? 31 मार्च. तर 31 मार्चला काय झालं पाहिजे, त्या व्यवसायाचा ॲक्युरेट रिझल्ट त्यांना समजला पाहिजे, म्हणजे प्रॉफिट होत आहे का लॉस होत आहे हे समजलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं, रोजची रोज डेट वाईज अचूक बिझनेस ट्रान्झॅक्शनची काय करायची, रेकॉर्ड करायचा, म्हणजे मेंटेन करायचं. तर बघा खाली काय सांगितलं, book keeping is an art or science of systematic recording, classifying and summarizing the financial transaction of business for a particular period. तर बघा बुक किपिंग काय, पुस्तकपालन म्हणजे एक काय कला किंवा सायन्स आहे, म्हणजेच सायन्स पण आहे आणि एक कला पण आहे. कशाची कला आहे, सायन्स आहे. तर सिस्टमॅटिक काय करायचं, नोंदी करायच्या, त्याचं क्लासिफिकेशन करायचं आणि समरायझिंग करायचं. कशाचं? फायनान्शियल ट्रान्झॅक्शन, म्हणजे जे काही आर्थिक व्यवहार आहेत त्यांचं पद्धतशीर काय करायचं, एका विशिष्ट कालावधीमध्ये काय करायचं, त्यांच्या नोंदी ठेवायच्या. त्याला काय म्हणतो आपण, पुस्तपालन असं म्हणतो. तर बघा खाली डेफिनेशन सांगितलेली जे आर बाटली बॉय यांनी काय सांगितले, book keeping is an art of recording business dealings in a set of books. तर काय करायचंय, बुक किपिंग हे काय एक आर्ट आहे, कला आहे. कशाची कला आहे? Recording business dealing in a set of books. तर एका पुस्तकामध्ये पद्धतशीर व्यवसायाशी संबंधित जे काही व्यवहार आहेत ते नोंदवून ठेवण्याची बुक किपिंग एक काय आहे, कला आहे, अशी जे आर बाटली बॉय यांनी व्याख्या सांगितलेली आहे. हे झालं पुस्तकपालनाचा अर्थ आणि व्याख्या.
त्यानंतर पुढे आपण बुक किपिंगचे काय बघायचे आपल्याला, फीचर्स ऑफ बुक किपिंग, पुस्तपालनाची वैशिष्ट्ये. तर बघा, पहिलं वैशिष्ट्य काय सांगितलं, it is the method of recording. कशाची मेथड आहे? Recording day to day business transaction. कशाची मेथड आहे? दररोजच्या व्यवसायाच्या व्यवहाराची नोंद पद्धतशीर करण्याची ही एक काय पद्धत आहे. कशाची पद्धत आहे? तर जे काही व्यवसाय आहे त्याची रोजची रोज जे काही व्यवसायामध्ये ट्रान्झॅक्शन होतात त्याची रोजची रोज पद्धतशीर नोंद ठेवण्याची ही काय एक पद्धत आहे. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य बघा, ओनली फायनान्शियल. बघा काय दिले, only financial transactions are recorded. काय केले जातात या ठिकाणी? फक्त फायनान्शियल ट्रान्झॅक्शन म्हणजे ज्या व्यवहाराला म्हणजे ज्या ट्रान्झॅक्शनला आपण पैशामध्ये मोजू शकतो त्याच व्यवहार काय केले जातात, रेकॉर्ड केले जातात, म्हणजेच त्याच्या नोंदी ठेवल्या जातात. समजा आपण काहीतरी खरेदी केलं, काहीतरी विक्री केलं, तर आपण त्याच्यासाठी काय करावं लागतं, पैसे पे करावे लागते. तर तशाच फायनान्शियल ट्रान्झॅक्शनचे काय केलं जातं, फक्त नोंद ठेवली जाते. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य बघा, all records are prepared for a specific period which are useful for future reference. काय केले जाते, सर्व नोंदी काय केल्या जातात, एका विशिष्ट पिरियड पुरत्या काय केल्या जातात, नोंदवून ठेवल्या जातात. आणि त्याचा उपयोग कशासाठी होतो, भविष्यातील रेफरन्स, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला रेफरन्स म्हणून त्याचा उपयोग केला जातो. बघा म्हणजेच काय की जे काही रेकॉर्ड मेंटेन केले जातात कसे केले जातात, जे काही आपलं आर्थिक वर्ष सुरू होतं कधी, 1 एप्रिल ला, त्या 1 एप्रिल ते 31 मार्च या आपल्या आर्थिक वर्षा मध्येच काय केले जातात, रेकॉर्ड केले जातात फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य बघा, records of transactions are based on rules and regulations. बघा जे काय आपण फायनान्शियल ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करतो हे सगळे कशावर बेस आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन. म्हणजेच बुक किपिंगचे पण काय काय आहेत, रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत. आपण काय बघतो, जे काही प्रिन्सिपल्स बघतो आपण, गोईंग कन्सर्न, कन्सिस्टन्सी, या सगळ्यावर काय आहे, बुक किपिंग अवलंबून आहे. त्याच्यानुसारच काय करावं लागतं आपल्याला, पद्धतशीर रेकॉर्ड मेंटेन करावे लागतात. त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य, it is an art of recording business transactions scientifically. हे काय एक कला आहे, अगोदर जसं सांगितलं व्याख्यामध्ये, काय कला आहे, कशाची कला आहे की बिझनेसच्या जे काही ट्रान्झॅक्शन्स आहेत त्या तांत्रिकदृष्ट्या काय करायच्या? नोंद करून ठेवायच्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इव्होल्युशन ऑफ अकाउंटिंग, लेखांकनाची उत्क्रांती कशी झाली, त्यानंतर meaning and definition of book keeping, पुस्तपालनाची व्याख्या आणि अर्थ शिकलेलो आहोत. आणि त्यानंतर फीचर्स ऑफ बुक किपिंग म्हणजेच पुस्तपालनाचे वैशिष्ट्ये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच कॉमर्स रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्राध्यापक निलेश भाग्यवंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.